शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. मी समस्त महाराष्ट्रातील माझ्या आदिवासी टोकरे कोळी, ढोर कोळी, मल्हार महादेव कोळी बांधवांना विनंतीपूर्वक आवाहन करते की गेल्या आठ दिवसापासून सोलापूर येथे आदिवासी महादेव कोळी, टोकरे कोळी, ढोर कोळी यांच्या विद्यार्थ्यांना सुलभपणे जातीचे प्रमाणपत्र मिळावे, अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळावे, वैधता मिळावे या मागणीसाठी आमचे पाच बांधव सोलापूर येथे आमरण उपोषणाला बसलेले आहे. आज आठवा दिवस आहे. त्यांची प्रकृती अतिशय ढासळलेली आहे, परंतु निगरगट अशा सरकारला अजूनही जाग येत नाही. त्यांना जागा करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करायला पाहिजे. आज आम्ही धुळे जिल्ह्यातून टोकरे कोळी जमात बांधवांच्या वतीने सोनगीर चौफुले, मुंबई आग्रा हायवे, नंदुरबार हायवे इथं आम्ही आज रास्ता रोको केला आणि प्रशासनाला निवेदन दिलं, इशारा दिला. जे आदिवासी मंत्री, आमदार, खासदार आदिवासी टोकरे कोळी, ढोर कोळी, मल्हार महादेव कोळ्यांच्या जीवावर निवडून येतात त्यांना एकच इशारा आहे, तुम्ही जर आता या वेळेला आम्हाला निवडणुकीपूर्वी जर सुलभतेने दाखले दिले नाही तर याच्यापेक्षा मोठं आणि उग्र आंदोलन तुमच्यासाठी करण्यात येईल. आणि तुम्हाला धुळ्यामध्ये आदिवासी मंत्री विजयकुमार गावितला इशारा आहे, तुला धुळ्यात आम्ही फिरू देणार नाही जोपर्यंत आमचं काम होणार नाही. तसेच प्रत्येक आमशा पाडवी असो, मंजुळा गावित असो, हिरामन खोसकर असो, सुनील भुसारा असो, नरहरी झिरवळ असो किंवा किरण लहानमठे असो, या सगळ्यांना एकच इशारा आहे, जर सत्तर लाख एवढे असलेले आमच्या आदिवासी टोकरे ढोर मल्हार महादेव कोळ्यांचं काम तुम्ही निवडणुकीपूर्वी सुलभतेने दाखले देण्याचं नाही केलं तर हा इशारा आहे, आम्ही तुम्हाला तर पाडूच, पण सरकारला देखील पाडण्यामध्ये आम्ही मदत करू.